लाडकी बहीण योजना या योजनेमध्ये अत्यंत महत्त्वाची अपडेट जी आहे पुढे येत आहे बघा, आणि ही अपडेट सर्व माता भगिनींसाठी अत्यंत महत्त्वाची असणार आहे. या अपडेटमध्ये कोणत्या प्रकारचे कागदपत्रे तुम्हाला अपडेटच पाहिजे का नाही पाहिजे आणि ते कोणते कागदपत्रे आहेत यावर तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी सविस्तर बोलणार आहे. त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा, अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ असणार आहे. नंबर एकचा मुद्दा तो म्हणजे रेशन कार्ड अपडेट करावे लागेल. बघा, मी तुम्हाला या अगोदर पण सांगितलं होतं की रेशन कार्ड अपडेट करायलाच पाहिजे. त्यासाठी गव्हर्नमेंटनं तुम्हाला वेगवेगळ्या तारीख दिल्या. आता सध्या एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस ही शेवटची तारीख आहे. याच्या अगोदर तुम्ही तुमचे जे काही रेशन कार्ड आहे आत्तापर्यंत जर अपडेट केले नसेल तर ते तुम्ही अपडेट करायचं असतं, हे लक्षात ठेवा. म्हणजेच तुम्ही असं म्हणाल की सर एक्झॅक्टली काय करायचं आहे, तर त्याचं उत्तर आहे ई के वाय सी करायची आहे. ई के वाय सी कुठे करायची सर? तर ई के वाय सी जे आहे तुमचं जे काही रेशन दुकान आहे, बरोबर, रेशन दुकान रेशन दुकान जे आहे तिथे जाऊन करू शकता तुम्ही. क्लिअर? त्यामुळे हे लक्षात ठेवणं तुम्हाला गरजेचं आहे. आता तुम्ही म्हणाल की सर रेशन कार्ड म्हणजे शिधापत्रिका, मग या शिधापत्रिकाची ई के वाय सी करताना आम्हाला काय कागदपत्रांची गरज लागणार? तर आधार कार्ड जे आहे तर त्याचा नंबरच्याद्वारे तुम्ही ई के वाय सी करीत असता. त्यामुळे तुमचं जे रेशन कार्ड आहे ते तुम्ही सोबत न्यायचं आहे जुनं, आणि त्याला तुम्ही ई रेशन कार्ड म्हणजे ई के वाय सी करून तुम्ही जे आहे रेशन कार्डच्या दुकानामध्ये जाऊन ही के वाय सी तुम्ही करू शकता. म्हणजे तुमचं रेशन कार्ड जे आहे थोडक्यात दुसऱ्या शब्दामध्ये आधार आधार नंबर आधार नंबरशी जे आहे जोडणे. क्लिअर? आधार नंबरशी जोडणे. आणि जर तुम्ही हे जोडलं नाही तर तुमची जी ई के वाय सी आहे म्हणजेच रेशन कार्ड जे आहे अपडेट होणार नाही. आणि भविष्यामध्ये लक्षात ठेवा, एका रेशन कार्डवर बरेच सर्व जे काही आपल्या कुटुंबामधले सदस्य असते तर त्यांचे नावं असतात, बरोबर. तर उद्या जर का तुमचं नाव त्याच्यामधून जर गहाळ झालं तर तुम्हाला परत लाडकी बहीण या योजनेचा प्रॉब्लेम येईल. त्यामुळे लक्षात ठेवा, जर तुम्ही ई के वाय सी केली नसेल तर एकतीस डिसेंबरपर्यंत करा, हे तुम्ही इथे लक्षात घ्या. आता एक दुसरा मुद्दा सोबतच तुम्हाला सांगून देतो आहे, ते म्हणजे तुम्ही असं म्हणाल की सर आम्ही जर ई के वाय सी केली नाही तर आम्हाला सहावा हप्ता मिळणार नाही का? तर असं काही नाही. आतापर्यंत गव्हर्नमेंटकडनं अशा प्रकारची अपडेट आली नाही, कारण की गव्हर्नमेंट जे आहे तुम्हाला येणाऱ्या टायमामध्ये यावर नक्कीच अपडेट देणार आहे. पण इनडायरेक्टली डायरेक्टली ही गव्हर्नमेंटनं अपडेट दिलीच की बाबा एकतीस तारखेपर्यंत तुम्ही अपडेट करून घ्या काय रेशन कार्ड. पण आता महत्त्वाची गोष्ट आहे की सहाव्या हप्त्यासाठी तुम्हाला कुठल्याही प्रकारची अडचण येणार नाही. पण पूर्वी तुम्हाला माहिती आहे की लाडकी बहीण या पोर्टलवर संजय गांधी योजनेच्या अंतर्गत येस आणि नो असे दोन प्रकारचे ऑप्शन आले होते. कुठे? लाडकी बहीण या योजनेच्या पोर्टलवर. तर तसंच जर तुम्ही उद्या रेशन कार्ड अपडेटच केलं नाही तर तिथे पण येस नो अशा प्रकारचे उद्या जर काही असेच जर का लोचे झाले आणि परत तुम्हाला जर अडचण आली तर लक्षात ठेवा तुम्हाला त्याचा त्रास व्हायला नको. त्यामुळे लक्षात ठेवा, शक्य असेल तर तुम्ही जे काही सरकारी कागदपत्रे असतात तर त्यांना अपडेट करणं, सरकारच्या नियमानुसार ठेवणं अत्यंत गरजेचं असतं. त्या संबंधित मला माझं काम मी केलेलं आहे की तुम्हाला सांगितलेलं आहे की लाडकी बहीण या योजनेच्या सहाव्या हप्त्यापर्यंत तुम्हाला कुठल्याच प्रकारचं म्हणजे आता येणारं वितरण जे आहे लवकरच वितरण सुरू होईल, या आठवड्यामध्ये कुठल्याही दिवशी वितरण सुरू होईल, त्याबद्दल पण मी उद्याच्या व्हिडिओमध्ये आणखी सविस्तर बोलणार आहे. पण ही अपडेट अत्यंत महत्त्वाची आहे. या व्यतिरिक्त एक दुसरं कागदपत्र पण आहे बघा की ज्यावेळेस एखाद्याकडे चार चाकी असेल, लक्षात ठेवा चार चार चाकी, बरोबर, चार चाकी जी असती तर चार चाकीचं सरकारने सांगितलेलं की लाडकी बहीण योजनेचा त्यांना लाभ मिळणार नाही. पण जर तुमच्याकडे पूर्वी चार चाकी होती म्हणजे काही वर्षापूर्वी किंवा काही महिन्यापूर्वी आणि ती तुम्ही विकली, क्लिअर, तर किंवा विकली असेल तर मग तुम्हाला टेन्शन नाही घ्यायची गरज. पण जर समजा तुमच्याकडे असेल आणि तुम्ही तिला स्कार्प केला असेल, स्कार्प म्हणजे काय, तर तुम्ही तिला भंगारामध्ये टाकला असेल तर ते स्कार्प प्रमाणपत्र म्हणजे भंगारात टाकल्याचं प्रमाणपत्र जे आहे तर ते तुम्हाला लागतं का, तर लक्षात ठेवा तर ते प्रमाणपत्र तुम्हाला लागत नाही, काही काळजी करू नका. सध्या तरी त्यावर कुठल्याही प्रकारचे अपडेट नाही. येणाऱ्या टायमामध्ये आपण अटकायला नको रेशन कार्डच्या अपडेटमध्ये, त्यामुळे जर तुम्हाला वेळ भेटला तर नक्कीच एकतीस डिसेंबरच्या अगोदर तुमचं रेशन कार्ड अपडेट करून घ्या. लक्षात ठेवा लाडकी बहीण या योजनेसाठी ते रेशन कार्ड अपडेट असणं अत्यंत गरजेचं आहेच. पण जर तुम्हाला रेशन दुकानातून रेशन दुकानातून जर तुम्हाला यावर जर का रेशन मिळवायचं असेल तर अपडेट असेल तरच मिळेल, अदरवाईज ते पण मिळणार नाही. त्यामुळे लक्षात ठेवा दोन्ही अनुषंगाने ही माहिती अत्यंत महत्त्वाची होती. क्लिअर. या व्हिडिओमध्ये इथेच थांबूयात. आपले व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर लाईक करायचं आहे, चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि जास्तीत जास्त माता भगिनींना हे चॅनल जे आहे ते शेअर करायचं आहे. ठीक आहे, या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा, नक्की तुमची कमेंट करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे लक्षात ठेवा जर तुम्हाला काही प्रश्न असेल तर कमेंट बॉक्समध्ये विचारा. धन्यवाद.